नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार एकशे चाळीस रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत एक हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार दोनशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार एकशे दहा रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत चार हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत पाच हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार सहाशे रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत पाच हजार आठशे नव्वद रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार सहाशे ऐंशी रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत चार हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार दोनशे रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत चार हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार आठशे चाळीस रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन डागी. कमीत कमी दर आहेत दोन हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार एकशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार पन्नास रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत तीन हजार तीनशे दहा रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार एकशे चाळीस रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.